परंतु नरेंद्र मोदी, अमित शहाने असं ठरवलेलं आहे की वक्फ बोर्डाच्या जमिनी हडप करायच्या आणि त्या अदानी आणि अंबानीच्या घशात घालायच्या, त्याच्या आवडत्या उद्योगपतीच्या घशात घालायचा. हा डाव या भाजपनं आखलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी असं म्हणते की जर वक्फ बोर्डाला विरोध तुम्ही केला शिवसेनेने तर तुम्ही हिंदुत्व सोडलं. वक्फ बोर्ड आणि हिंदुत्व याचा काही काडीमात्र संबंध नाही. वक्फ बोर्ड म्हणजे एखाद्या जागेचा विषय येतो, हिंदुत्व आणि जागेचा विषयच काय? हिंदूच्या लोकांना भडकवायचं की बाबा वक्फ बोर्डाची लोक इथल्या अमुक अमुक मंदिरावर हक्क सांगतील, तुमच्या तुमच्या बंगल्यावर हक्क सांगतील, तुमच्या घरावर हक्क सांगतील. अरे कुणाला येड्यात काढताय? असा कुठलाच धर्म नाही कुठल्या धर्मावर हक्क सांग, कुठल्या धर्मातील लोकांच्या घरावर हक्क सांगेल, अगर मंदिरावर हक्क सांगेल, असं या देशामध्ये आणि हिंदुस्थानामध्ये एक तर प्रकरण असं सांगा की वक्फ बोर्डाने एखाद्या मंदिरावर हक्क सांगितलेला आहे, एका घरावर कब्जा केलेला आहे, हिंदूंच्या घरावर कब्जा केलेला आहे, असं एक तर प्रकरण सांगा, उकरून काढा. अरे कशाला दिशाभूल करताय या लोकांची? नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही दोन माणसं जर अशी दिशाभूल करत असतील, भारतीय जनता पार्टी दिशाभूल करत असतील तर तुम्हाला सत्तेत राहण्याचा काही अधिकार नाही. तुम्ही खुर्च्या खाली करा. धर्माधर्मामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करताय. आज तुम्ही वक्फ बोर्डाची जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करताय, उद्या हिंदूंच्या जमिनी बळकावचाल, जैनांच्या जमिनी बळकावचाल, ख्रिश्चनांच्या जमिनी बळकावचाल, पारशांच्या जमिनी बळकावचाल, शिखांच्या जमिनी बळकावचाल. या हिंदुस्थानामध्ये जेवढे जेवढे धर्म आहेत त्या त्या धर्माच्या जमिनी दान केलेल्या असतात त्या लोकांनी, तेथील त्यांच्या जातीतील लोकांनी त्या जमिनी हडप करून तुम्ही अदानी आणि अंबानीच्या घशात घालून या देशाला एक प्रकारे गुलामगिरीच्या छत्रछायेखाली टाकण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पार्टीचे लोक करत आहेत. आणि याला विरोध माननीय संजय राऊत साहेबांनी संसदमध्ये केलेला आहे, संसद भवनमध्ये. त्या राऊत साहेबांचा आम्हाला अभिमान आहे. हिंदू आणि मुसलमान करण्यात हे लोक व्यस्त आहेत. तिकडे चीनचे लोक, तुमच्यात जर दम असेल ना.